अहिल्यानगर महापालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या अतिक्रमण मोहिमेचा आज आठवा दिवस असून सकाळपासूनच कोठला स्टॅन्ड, राज चेंबर, कुरेशी हॉटेल, मंगल गेट, कोंडे मामा चौकापर्यंतच्या भागामध्ये महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण काढण्याला सुरुवात केली. अतिक्रमण मोहीम ही अहिल्यानगर शहरातील रस्त्याचा श्वास मोकळा करण्यासाठी सुरू असून जोपर्यंत शहरातील रस्ते आणि फुटपाथ मोकळे होणार नाही तोपर्यंत ही अतिक्रमणाची कारवाई सुरू राहील. सर्व नगरवासियांनी आपले असलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावं, अन्यथा महापालिका प्रशासन ती अतिक्रमणं काढून घेतील आणि कायदेशीर कारवाई करतील, असं अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलंय.